चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. अनु घरी आलेली असते आणि अनुने पैसे आणलेले नसतात आणि त्यामुळे ना आता या अविनाशने घर डोक्यावर घेतलेलं असतं. म्हणजेच तो आल्या आल्या तिच्याकडे पैसे मागत असतो. अगं चेक आणलायस का, कुठे ठेवलायस असं विचारतो. पण तिच्या हातात पैसे किंवा चेक कुठेच काही दिसत नाही ना, म्हणून त्याला आता खूप जास्त चीड येत असते. दुसरीकडे पिहू देखील काही बोलत नसते. तर आता मात्र आता इथे आजी जी आहे ना ती म्हणत असते की काय झालं पैशांचं, तुला काही पैसे दिले नाही आहेत का? अच्छा, म्हणजे तुझ्या भावाने तुझ्या बापाने पैसे दिलेच नाही आहेत ना, ठीक आहे, मग इथून पुढे ना अशा माहेरीसुद्धा जायचं नाही असं बोलून तिचं माहेरही बंद करत असतात. पण त्याच वेळेला ना अनु बोलून टाकते की मला 15 लाखाचा चेक दिला होता पण मी तो आणला नाही. हे ऐकल्यानंतर आजी आणि त्यासोबत इथे असणाऱ्या अविनाशला धक्का बसतो. दोघंही जण विचारतात की काय गं, एवढे तुला 15 लाख रुपये दिले होते तरीसुद्धा तू तो चेक का घेतला नाही? मग घडलेला प्रकार आता मात्र अनुला सांगावाच लागतो. दिव्याने जो जो अपमान केला होता त्याबद्दल ती नाईलाजास्तव का होईना सगळं काही सांगते. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टींना ती सांगू लागते ना तेव्हा मात्र आता खूपच जास्त धक्का जो काही आहे तो अविनाशला बसतो. अविनाश आणि त्यासोबत आई ज्या आहेत ना त्यांना मात्र अनुचं कौतुक वाटत नाही. उलट आहे ना त्या दोघांनाही अनुचा राग येत असतो, का तर पैसे घेतले नाही. पण अनुने ना या सगळ्यामध्ये स्वतःच्या नवऱ्याचा स्वाभिमान जपलेला असतो. पण आता या सगळ्या गोष्टी अविनाशला नको असतात. अविनाशला फक्त पैशांशी घेणं देणं असतं. तेवढ्यातच ना अविनाशचा फोन वाजतो. अविनाशच्या मित्राने अविनाशला कॉल केलेला असतो आणि त्याच वेळेला आता अविनाशचा मित्र अविनाशला म्हणतो की एक गुड न्यूज आहे. त्यावर अविनाश म्हणतो की कोणती गुड न्यूज? त्यावर अविनाशचा मित्र सांगतो की अरे भालेरावला अटक झाली आहे. काय बोलतोस, खरंच का? कोणी केली अटक? अरे तुला कसं असं फोन करून तो धमकावत होता, तसंच एका माणसाला सुद्धा धमकावलं होतं आणि म्हणूनच त्यांनी अटक पोलिसात तक्रार केली ना, मग त्याला अटक झाली. असं म्हटल्याबरोबर इकडे मात्र आता खूप जास्त आनंद ना इथे असणाऱ्या अविनाशला होतो. अविनाश आईला ही बातमी देतो. त्यावर आता लगेच अनुदेवाची आता हात जोडू लागते आणि म्हणत असते की बरं झालं एकदाच देवच पावला. पण आता या सगळ्याचा राग ना आजीबाईंना आलेला असतो. त्या म्हणत असतात की वा रे वा, म्हणजे काही चांगलं झालं तर तुझ्या कृपेने, देवाच्या कृपेने, तुझ्यामुळे हे सगळं झालं. पण काय गं, हे सगळं काही माझ्या मुलाच्याच कृपेने झालेलं आहे. तर दुसरीकडे मात्र आता म्हटलं जातं की काही झालं तरीसुद्धा ना तू ना या सगळ्यामध्ये पडूच नकोस. आणि त्याचबरोबर अरे तुझं काय कामाचं, आता ना नवीन टेंडर मिळणार आहे, त्या टेंडरने माझं काम होऊन जाईल असं देखील अविनाश म्हणत असतो.
त्याच वेळेला दुसरीकडे किचनमध्ये आता ताटं वाढायला गेलेल्या अनुचं पिऊ मात्र खूप जास्त कौतुक करत असते आणि आज ना तू मामीला जे काही उत्तर दिलंस ना बाबांचा सन्मान राखण्यासाठी, मला ना ते खूप आवडलं, तू माझ्या नजरेत ना अजूनच ग्रेट झालीस, असं देखील आता ती म्हणू लागते. त्याच वेळेला मात्र आता अनु खूप जास्त खुश असते आणि अनु त्यानंतर आता म्हणत असते की मला हिचीच भीती वाटते की काही झालं तरीसुद्धा मंदार आहे ना दिव्याला काही बोलायला नको, त्याला घरी आल्यावर हे सगळं कळणार आणि मग त्यानंतर या सगळ्या गोष्टी वाढायला नको. पण आता मंदारला या गोष्टी कळलेल्याच असतात, त्यामुळे मंदार खूप जास्त दिव्यावर चिडलेला असतो आणि काय गं तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीला बोलायची, कारण या सगळ्या पैशांवर तिचा हक्क आहे, तिचा अधिकार आहे आणि तू सरळ सरळ तिला सुनावलंस. तुझ्याकडे ती पैसे मागायला आली नव्हती, ती तिच्या भावाकडे आली होती आणि मी तिच्याच वाटणीचे पैसे तिला देत होतो, पण तू तिला असं का बोललीस? तुला ना काही झालं ना तरी तिची माफीही मागावीच लागेल असं देखील म्हटलं जातं, पण मी काही माफी वगैरे तिची मागणार नाही माय फुट, असं ती म्हणू लागते. त्यावर डायरेक्टली मंदारने सांगितलेलं असतं की ठीक आहे, तू माफी मागणार नाही आहेस ना, मग घर सोडून निघून जा, कारण तुझी या घरात बिलकुलही जागा नाही आहे, निघ चालती हो या घरात ना, असं डायरेक्टली तिला सांगितलेलं असतं. आणि त्यामुळेच ना आता मात्र तिचा खूप जास्त संताप होतो. ती म्हणत असते की काय मी घरात ना जाऊ? नाही या काही नाही, मग आताच्या आता तू अनुची माफी मागायची. अनुची माफी मागायला आता डायरेक्टच कॉल केलेला असतो आणि आता त्याला म्हणतो की जे काही झालं ते खूपच चुकीचं झालं. पण त्याच वेळेला तो आता म्हणू लागतो की अगं ताई, तू का पैसे घेऊन गेली नाहीस? ते पैसे तुझेच तर होते ना, त्यावर तुझा हक्क होता, मग तू पैसे का घेऊन गेली नाहीस? तू कोणाचे ऐकू नकोस बरं. पण नाही रे, आता तरी सध्या पैशांची गरज नाही आहे. अगं का असं बोलतेस, तू तर म्हणाली होतीस ना मग भालेरावच्या माणसांना अटक झाली आहे, त्यामुळे सध्या तरी पैसे नको आहेत आणि राहू दे, उगाच माझ्यामुळे घरात वादही नको, असं ती म्हणते. अगं ताई तसं नाही गं, तू उगाच ना गैरसमज करून घेतेस, थांब दिव्यालाही ना तुझी माफी मागायची आहे, असं तो मुद्दा म्हणूनच बोलू लागतो. मग मंदारच्या समोर दिव्या उभी असते. दिव्याला नाईलाज असतो का होईना आता माफीही मागावीच लागते, कारण दिव्याना आता ठरवते काही झालं तरी आता आपल्याला घर सोडून जायचं नाही आहे, कारण मंदारने तिला सरळ आणि सोप्या भाषेत सांगितलेलं असतं की तू जर माझ्या बहिणीची माफी नाही मागितलीस तर तुला हे घर सोडून जावं लागेल. त्यामुळे तिचा आता नाईलाज होतो आणि तिला आता घर सोडून जावं नये म्हणून ती आता अनुची माफी मागू लागते. दिव्या फक्त अनुला सॉरी बोलते आणि त्यानंतर मात्र अनु म्हणत असते की राहू दे गं, इतकं काय त्याच्यात, तू तर माझी वहिनी आहेस आणि असं बोलून ना तिने आता ती बाजू सावरून घेतलेली असते. पण इथे दिव्याला माफी मागायला लावलेली असते ना, म्हणून दिव्या खूप जास्त भडकलेली असते. ती म्हणत असते की या सगळ्याचा बदला तर मी घेणारच, असं म्हणूनच आता ती स्वतःचीच हसू लागते. तर दुसरीकडे मात्र आता अविनाशचा एक मित्र जो की कॉलेजचा असतो, तो बऱ्याच वर्षानंतर अविनाशच्या समोर येतो. म्हणजे त्याची आणि त्यासोबत अविनाशच्या गाडीची टक्कर होते. अविनाश त्याला म्हणतो की तुला दिसत नाही का? त्याच वेळेला तू अव्या का, असं तो त्याला विचारतो. अव्या नाही आहे, माझं नाव अविनाश आहे, असं आता अविनाश सांगतो. आणि त्याच वेळेला त्याचा मित्र त्याची ओळखही करून देतो. त्याबरोबर त्या दोघांनाही ओळख पडते. मग आपण दोघंही जण कॉलेजचे फ्रेंड होतो. अरे पण तू इथे काय करतो, तू तर पुण्याला होतास ना, अशी त्यांची चर्चा होत असते. दोघंही जण एका कॅफेमध्ये जातात. त्याच वेळेला आता अरे तू तर मोठमोठ्या बाता मारत होतात बिझनेसच्या, मग काय झालं? अरे हो, मग आता जेव्हापासनं माझ्या आयुष्यात माझी बायको आली ना तेव्हापासनं माझं आयुष्य पूर्णतः बदललं आहे. म्हणजे काय तर माझी बायको ना माझ्यासाठी लक्ष्मी ठरली, मी खूप पुढे गेलो, असं देखील तो आता म्हणू लागतो. तर दुसरीकडे मात्र आता इथे अविनाश विचार करतो की खरंच ना माझी बायको तर माझ्यासाठी दळभद्री निघाली. पण आता त्याच्या मित्रासमोर ना अनुचा गोळ्यांसाठी म्हणून फोन आणलेला असतो. म्हणजे आजींच्या गोळ्या संपलेल्या असतात, बीपीच्या गोळ्या संपल्या आहेत, तेवढ्या घेऊन या. मग आता तो म्हणू लागतो की अनुला माझी आठवण काढू नकोस आणि त्याचसोबत मी रात्री बाहेरून जेवून येणार आहे, मी मीटिंगमध्ये आहे. फोन ठेवताना तो तिला I love you म्हणतो. हे सगळं ऐकूनच ना खूप जास्त आनंद अनुला होतो. अनु विचार करते की बापरे, एवढा आनंद मला कसा झाला आणि इतक्या वर्षानंतर आज हे मला I love you बोललेत आणि ती देवाचे आभार मानू लागते. सगळं काही चांगलं होऊ दे, सगळंच काही मस्त होऊ दे, म्हणजे हे नेहमीच माझ्यासोबत असेच आनंदात खुश राहतील, असं ती देवाकडे हात जोडून म्हणत असते. तुम्हाला भाग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.